ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी. लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. तामस त्याग. ओव्या आहेत 178 ते 183. भगवंत तामस त्याग कशाला म्हणतात ते सांगत आहेत.
श्लोक 7वा. नियतस्य तु संन्यासः कर्मणो नोपपद्यते मोहात्तस्य परित्यागस्तामसः परिकीर्तितः. नित्यकर्माचा संन्यास करणे योग्य नाही. मोहाने केलेल्या त्याच्या त्यागास तामस त्याग म्हणतात.
ना तरी अंधाराचे निरोखे, जैसी डोळा रोवी जती नखे, तैसा कर्मद्वेषे अशेखे कर्मेची सांडी.
अथवा अंधारात दिसत नाही म्हणून त्या रागाने डोळ्यात जशी नखे खुपसावीत त्याप्रमाणे कर्माच्या द्वेषाने जो सर्व कर्मे टाकतो
तयाचे जे कर्म सांडणे ते तामसपै मी म्हणे, शिसाराचे रागे लोटणे शिरची जैसे.
त्याचे जे हे कर्म टाकण्याचे कृत्य ते तामस आहे असे मी म्हणतो. अर्धशिशीच्या रागाने जसे डोकेच तोडावे तसे हे करणे आहे.
हागा मार्गू दुवाडू होये, तरी निस्तरीतील पाये, की त्याची खांडणे आहे मार्गापराधे.
अरे अर्जुना, रस्ता अवघड असला तर तो रस्ता पाय चालून संपवतील, ते सोडून रस्त्याच्या अपराधामुळे ते पायच तोडावेत का?
भुकेलिया पुढे अन्न हो का भल तैसे उन्ह, तरी बुद्धी न घेता लंघन भाणे पापरा हालया.
भुकेलेल्या मनुष्याच्या पुढे आलेले अन्न वाटेल तितके जरी ऊन असले तरी बुद्धीने लंघनाचा विचार न करता जसे ते ताट त्याने लाथेने उडवावे,
तैसा कर्माचा बाधू कर्मे निस्तरी जे करीते निवर्मे, हे तामसू नेणे भ्रमे माजविला.
त्याप्रमाणे भ्रमाने मस्त झालेला तामसी मनुष्य कर्माचे बंधन कर्म करण्याच्या हातावटीने कर्मे करून कर्मानेच नाहीसे करावे हे जाणत नाही.
की स्वभावे आले विभागा, ते कर्मची वोसंडी पैगा, तरी झणे आतळा त्यागा तामसातया.
तर उलट वर्णाश्रम धर्माप्रमाणे वाट्याला आलेले जे कर्म ते कर्मच टाकतो, परंतु अशा त्या तामस त्यागाचा तू चुकूनही विटाळ होऊ देऊ नकोस.
भगवंतांनी कोणत्या कर्मांचा संन्यास करायचा व कोणत्या कर्मांच्या फलाचा त्याग करायचा त्याचे सुस्पष्ट विवेचन केले.
परंतु काही लोकांना वाटते की कर्मे ही बंधनात टाकणारी असल्यामुळं त्यांचा त्यागच केला पाहिजे. त्यांच्याबद्दल भगवंत या श्लोकात सांगतात की विहित कर्मांचा त्याग करणे योग्य नाही. तरीही जे साधक विहित कर्मांचा त्याग करतात तर त्यांनी केलेला हा त्याग तामस समजला जातो. प्रत्येक मनुष्यास वर्णाश्रम धर्माप्रमाणे कर्मे करण्याची आज्ञा शास्त्राने केलेली आहे. ती समाजाचे धारण, पोषण आणि रक्षण डोळ्यापुढे ठेवून प्रत्येक माणसाने आपले शास्त्राने आखून दिलेले नियतकर्म पार पाडले तर समाज सुस्थितीत राहतो. त्यामुळे काहीतरी कल्पना उराशी बाळगून नियत कर्मांचा त्याग करणे हा मोहाने केलेला त्याग असल्यामुळे तो तामस त्याग ठरतो आणि कोणत्याही तामस गोष्टीचा परिणाम हितकारक होत नाही. म्हणून भगवंतांनी कर्मसन्यासाची मर्यादा काम्य कर्मांपुरतीच आखून दिलेली आहे. शक्यतो सात्विक वृत्तीने कर्तेपणाची भावना व फलेच्छा सोडून नियत कर्मांचे आचरण करावे असा भगवंतांच्या उपदेशाचा निष्कर्ष आहे. या श्लोकातील पूर्वार्धाचा अर्थ ज्ञानदेवाने केलेल्या मागील विवेचनात येऊन गेला, त्यामुळे त्यांनी उत्तरार्धाचाच अर्थ स्पष्ट केला आहे. मोहाने केलेला त्याग तामस कसा ठरतो ते ज्ञानदेव स्पष्ट करत आहेत. कर्म करण्याची हातवटी नसल्यामुळे साधक लोक कर्माच्या द्वेषाने कर्मच सोडून देतात. कर्माचा द्वेष म्हणजे कर्म बंधनकारक आहेत असे मानतात व कर्माला दोष देतात. ज्ञानदेव उदाहरण देतात की अंधारात दिसत नाही तर त्यावर अंधार दूर करणे हा उपाय आहे की रागाने आपल्याच डोळ्यात नखे खुपसून घेणे योग्य होईल. अर्धशिशीने डोके दुखत असताना त्यावर योग्य तो औषधोपचार करणे योग्य की रागाने मस्तकच कापून टाकणे योग्य? रस्ता अवघड आहे, मान्य आहे, पण तो चालूनच आक्रमला पाहिजे, म्हणजे केव्हा तरी शेवट गाठता येईल. पण रस्ता अवघड आहे म्हणून रागाने पायच कापून टाकावेत का? कडकडून भूक लागली आहे आणि समोर गरम गरम जेवणाचे ताट वाढूनही आलेले आहे. अशा वेळी ते अन्न गरम असल्यामुळे लगेच खाता येत नाही, म्हणून रागाने ते ताटच लाथेने उडवून टाकावे की ते अन्न जरा गार होण्याची वाट पाहावी? कर्मसन्यास करणाऱ्यांचे वागणे हे वरील उदाहरणांप्रमाणे असते. कर्म फळ देऊन बंधनात अडकवतात म्हणून ते रागाने कर्मांचाच त्याग करतात. ही गोष्ट योग्य नाही. कर्मे फळ निर्माण करतात कारण ती कर्मांकडे असणारी स्वभावतःच शक्ती आहे. त्यातूनच वाट काढून आपण आपला मार्ग आखला पाहिजे. पण जे मोहाने कर्मच त्यागतात त्यांचा तो त्याग तामस असतो. ज्ञानदेव मुखाने भगवंत अर्जुनाला सांगतात की अशा त्यागाचा स्पर्श तू चुकूनही आपल्याला होऊ देऊ नकोस, असं सांगून ज्ञानदेवाने आपली टीका युद्ध करणे श्रेयस्कर की न करणे श्रेयस्कर या अर्जुनाच्या मूलभूत प्रश्नाशी जोडून घेतली आहे. पुढे भगवंत राजस त्याग कशाला म्हणतात ते सांगणार आहे. तो भाग आपण उद्या पाहू.